नमस्कार, मी श्वेता. तुम्ही पाहताय News eighteen Lokmat. नमस्ते महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत. आणि सुरुवातीला बातमी आहे, फुगे मारण्यावरती बंदी असून सुद्धा होळीच्या सणाच्या वेळी अनेक जण रस्त्यावरती जाणाऱ्यांना पाण्याचे फुगे मारून आपला आनंद साजरा करत असतात, पण त्यामुळे अनेकांना दुर्घटनेचे बळी व्हावं लागतं. Virar पश्चिमेकडील आगाशी इथे मोटरसायकल स्वाराला फुगा लागला, त्यामुळे अपघात झाल्याचा आरोप करण्यात आलाय. दुचाकी चालकाचा ताबा सुटल्यानं त्यानं एका सायकल स्वाराला धडक दिली. यामध्ये सायकल स्वाराचा जागीच मृत्यू झालाय. अर्नाळा पोलिसांनी दुचाकी चालकाला ताब्यात घेतलं असून अधिक तपास पोलीस करतायत. धुलिवंदनाच्या दिवशी एक दुर्दैवी घटना विरारमध्ये घडली, ती म्हणजे रंगपंचमीचा किंवा धुलिवंदन साजरा करत असताना फुगा लागल्यामुळे एका दुचाकी स्वाराचा आपला गाडीवरचा ताबा सुटला आणि त्यांना एका सायकल स्वाराला धडक दिली. यामध्ये त्या सायकल स्वाराचा मृत्यू झाल्याची बातमी विरारमधून समोर येते. अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालाय. त्यामुळे धुलिवंदन खेळत असताना फुगे मारण्यावरती बंदी आहे, मात्र तरी सुद्धा असे प्रकार केले जातात आणि अनेकांना आपला जीव देखील यामध्ये गमवावा लागतो. याचंच एक उदाहरण आज विरारमध्ये समोर आलंय, ते म्हणजे आज धुलिवंदनाच्या दिवशी दिवशीच होळीचा बेरंग झालाय, कारण फुगा लागल्यामुळे एका दुचाकी स्वाराचा तोल गेला, त्याची धडक एका सायकलवाल्याला बसली आणि त्यामध्ये सायकल स्वाराचा मृत्यू झालाय. अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी या दुचाकी स्वाराला ताब्यात घेतलंय आणि पुढचा तपास केला जातोय. आमचे प्रतिनिधी विजय देसाई आपल्यासोबत आहेत फोन लाईन वरती. विजय, हा प्रकार कधी घडलाय?
श्वेता, काल संध्याकाळची घटना आहे. रामचंद्र पटेल हे जे आहेत ते त्यांचं जे दुकान होतं, बूट पॉलिशचं दुकान आहे, ते बंद करून ते होळीचा सण साजरा करण्यासाठी घरी चालले होते आणि घरी जात असताना सायकलवरून जात असताना एका मोटरसायकलने जोरदार धडक दिली. या धडकेमध्ये त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. पोलिसांनी या प्रकरणी जो मोटरसायकल स्वार आहे त्याला ताब्यात घेतलेला आहे, परंतु त्या मोटरसायकल स्वाराने सांगितलं की जी गाडी होळी आणण्यासाठी जात होती त्या होळीची होळी आणण्यासाठी जाणाऱ्या गाडीतल्या लोकांनी कुणीतरी अज्ञात इसमांनी त्याच्यावरती फुगा मारला आणि त्याच्यामुळे माझा तोल गेला आणि त्यामुळे हा अपघात घडला असा जो मोटरसायकल चालक आहे त्याने सांगितलेलं आहे. परंतु पोलीस सुद्धा तपास करतायत. पोलिसांनी असं सांगितलं की तो जो चालक आहे तो भरधाव वेगात होता, त्याच्यामुळे हा अपघात झाला असावा असा पोलिसांचा अंदाज आहे. परंतु आता हा तपास सुरू केलेला आहे. नेमकं काय झालं हे अजून स्पष्ट झालेलं नाहीये. त्यामुळे हा फुग्यामुळे मृत्यू झाला की काय, परंतु एकंदरीत पाहता सगळीकडे फुगे मारण्याचा प्रकार सर्रास चालू आहे, आता सुद्धा चालू आहे. परंतु याकडे पोलिसांनी सुद्धा लक्ष दिलं पाहिजे, कारण अनेकांचे बळी अनेक म्हणजे गेल्या होळीच्या सणामध्येच गेलेल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. श्वेता.
जी विजय, आणि आता जो प्रकार घडलाय त्यामध्ये पोलिसांनी दुचाकीस्वाराला तर ताब्यात घेतलेलं आहे आणि आता पुढे काय कारवाई केली जाणार आहे पोलिसांकडून, कारण नेमकं कारण काय आहे हे कळू शकलेलं नाहीये.
बरोबर आहे श्वेता. पोलिसांनी बुरुड नावाचा जो व्यक्ती आहे, जो मोटरसायकल चालवत होता, त्याच्याकडे कोणत्याही प्रकारचं लायसन नव्हतं असं अर्नाळा पोलीस ठाण्याचे जे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजू माने आहेत त्यांनी आम्हाला माहिती दिलेली आहे. कारण त्याचा जो तपास सुरू आहे आणि हा जो अपघात झालेला आहे कारण त्याच्याकडे लायसन्स सुद्धा नव्हतं असं सांगितलेलं आहे. आता पुढील कारवाई आता जे कायदेशीर कारवाई आम्ही करणार आहोत असं राजू माने यांनी सांगितलेलं आहे.
विजय, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
श्वेता.